नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर माझं गाव गटेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. अ, माझं शिक्षण दोन हजार सहामध्ये मी पूर्ण केलं, म्हणजे अ, शालेय शिक्षण. अ, त्यानंतर दोन हजार सहा ते नऊ मी डिप्लोमा पूर्ण केला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज अहमदनगरमधून. दोन हजार नऊ ते बारा सर मी इंजिनिअरिंग पूर्ण केलं doctor D Y Patil college of engineering Akurdi. दोन हजार बारा ते पंधरा मी जॉब केला सर कंपनीमध्ये अ, जवळपास दोन ते अडीच वर्ष. त्यानंतर दोन हजार सोळा ते अ, आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंत मी अ, राज्यसेवेची तयारी करत आहे. अ, त्यामध्ये सर दोन हजार वीसमध्ये मी अ, राज्यसेवेची मुलाखत दिली. अ, त्यामध्ये मला अ, म्हणजे दहा मार्कावरून अपयश आलं. हा माझा दुसरा अटेम्प्ट आहे दोन हजार बावीसचा. माझ्या फॅमिलीमध्ये सर आई वडील आहेत, अ, दोघे शेती करतात आणि माझे भाऊ आणि बहिणींचे विवाह झालेला आहे. मी छोटा आहे. माझा छंद swimming आहे सर.
अरे वा. पण मग सोळा ते तेवीस या वर्षात तुम्ही फक्त दोन अटेम्प्ट दिलेत.
अ, सर अ, म्हणजे अ, मुलाखत आणि मुख्यला मी दोन हजार वीसला प्रथमच पात्र ठरलो सर. म्हणजे पूर्वपरीक्षा अ, पास नव्हतो सर दोन हजार सोळा ते एकोणीसपर्यंत.
हम्म. देताय मग तुम्ही कंटिन्युअस?
हो.
ओके.
आणि मध्यंतरी दोन हजार सतरामध्ये पी एस आय पण दिली होती आणि दोन हजार वीसची पी एस आय पण मी दिलेली आहे सर.
दिली.
हो.
ओके, ती प्रक्रिया चालू आहे.
हो.
कुठला पद तुमचं पहिलं प्रेफरन्स आहे?
अ, सर डी सी ए म्हणजे डेप्युटी कलेक्टर, त्याच्यानंतर दुसरं D Y S P.
Okay.
हो.
मग का डी सी पहिलं काय? म्हणजे तुमचं काय डी सीबद्दल म्हणजे असं काय आकर्षण आहे की तुम्हाला असं काय वाटतं की डी सी?
Sorry sir. अ, सर मी नॉर्मल क्रम दिला आहे, म्हणजे आयोगाने जो क्रम दिला आहे तोच.
हां हां. ओके.
आणि अ, सर म्हणजे अ, म्हणजे ग्रामीण भागामध्ये पण मी राहिलो आणि मला थोडी संवेदनशीलता आहे सर, म्हणजे काम करण्याची आवड पण आहे.
बरोबर आहे.
अ, त्यामुळे सर मग मी डी सी प्रेफरन्स पहिला दिला.
पण डी सी हे समजा शुद्ध प्रशासकीय पद आहे आणि डी वाय एस पी पूर्ण कायदा सुव्यवस्थेचं पद आहे.
हो.
एकमेकांच्या विरुद्ध असं वाटत नाही प्रेफरन्सेस तुमचे?
अ, अ, सर दोन्ही पण अ, म्हणजे अ, लोक लोकसेवेचेच पद आहेत मला असं वाटतं.
हम्म. पण तरी सुद्धा म्हणजे लोकसेवेची जरी असली तरी त्यांच्या कॅरेक्टरमध्ये खूप फरक आहे.
हो. Yes sir.
तुमचे नक्की प्रेफरन्स काय आहे? म्हणजे तुम्हाला शुद्ध प्रशासनामध्ये इंटरेस्ट आहे की तुम्हाला कायदा सुव्यवस्थेमध्ये जास्त इंटरेस्ट आहे?
अ, सर म्हणजे ब- ब- राज्यसेवेतून कोणतंही पद मिळालं तरी मी काम करण्यास तयार आहे सर. म्हणजे असं अ, प्रशासनच पाहिजे असं नाही, अ, म्हणजे डी वाय एस पी पद मिळालं तरी त्यावर काम करण्यास मी तयार आहे सर.
ओके. शासन आणि प्रशासनामध्ये काय फरक असतो?
अ, शासनामध्ये अ, म्हणजे शासन अस्थिर असतं सर. म्हणजे आपण निवडणुकांद्वारे जे प्रतिनिधी येतात अ, तर मग त्यांना आपण शासन म्हणतो, जे कार्यकारी मंडळ असतं.
हम्म.
आणि प्रशासन अ, म्हणजे त्यामध्ये अ, जे सर्व अधिकारी वर्ग म्हणजे संधी सेवक आले आणि सर्व अ, कर्मचारी वर्ग आले. आणि प्रशासन हे स्थिर असतं सर. म्हणजे जे अ, शासन धोरण अ, आखणी करतं किंवा आराखडे बनवतं त्याची अंमलबजावणी करण्याचं काम प्रशासन करतं.
सरकार काय असतं?
सर, म्हणजे आपण शासन आणि सरकार म्हणजे एक समानार्थी शब्द नाही.
एकच आहे.
हो.
मग तुम्ही शासकीय नोकर बनणार आहात की सरकारी नोकर बनणार आहात?
सर, म्हणजे समानार्थी शब्द.
समानार्थी आहे.
हो, समानार्थी.
Okay okay. <clears throat> तुम्हाला swimming कुठले स्ट्रोक आवडतात?
सर, मी फ्रीस्टाईल मला जास्त आवडतो सर, म्हणजे मग तो सोपा जातो.
हम्म.
आणि जे ब्रिस्ट्रोक आणि बॅकस्ट्रोक, बॅकस्ट्रोक एक मला आवडतो सर. ब्रिस्ट्रोक आणि बटरफ्लाय तो कठीण जातो.
हे समुद्रामध्ये पोहणं सोपं आहे असं म्हटलं जातं विहिरीपेक्षा किंवा तलावापेक्षा, का माहिती?
येस सर, त्याची घनता, पाण्याची घनता जास्त आहे सर, म्हणजे पोहायला हलकं जातं. आणि जे विहिरीमध्ये किंवा आपण नदीमध्ये पोहतो ते गोड पाणी असल्यामुळं त्याची घनता पण कमी असते आणि मग पोहायला पण जड जातं.
ओके. असं कुठं समुद्र जगामध्ये तिथे बुडत नाही माणूस, माहिती आहे का तुम्हाला?
सर, मला असं वाटतं मृत समुद्र असेल.
का नाही बुडत?
सर, म्हणजे ते जास्तच खारट पाणी आहे आणि घनता म्हणजे सर्व समुद्रांपेक्षा त्याची जास्त आहे सर घनता.
हम्म. ओके. <clears throat> ब- महाराष्ट्रापुढे कोणत्या तीन प्रमुख समस्या आहेत असं मला वाटतं?
सर, मला असं वाटतं की पहिली राजकीय अस्थिरता, दुसरी समस्या ऊर्जा समस्या आहे आणि तिसरी समस्या मला असं वाटतं की शिक्षण आणि म्हणजे बेरोजगारीची समस्या असं मला वाटतं सर.
हम्म. अच्छा, पहिलीला तर आपल्याला काही करता येणार नाही समजा तुम्हाला तरी प्रशासकीय म्हणून.
Yes yes sir.
दुसरीला तुम्ही काय करू शकाल अधिकारी म्हणून?
सर, ऊर्जा समस्या बाबतीत आपण उदाहरणार्थ पी एम कुसुम योजना आहे सर, म्हणजे जी ग्रामीण भागामध्ये जी शेतकरी म्हणजे प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान, तर ही योजना वापरून आपण जे शेतीमध्ये जी वीज लागते सर दिवसा, तर त्यामध्ये सोलर पॅनेलचा उपयोग होतो. म्हणजे शासनाचा महावितरणाचा तो खर्च वाचू शकतो सर, कारण महावितरण सध्या तोट्यात आहे. मग ती एक योजना झाली. त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, ती पण शेतकऱ्यांसाठीची आहे, म्हणजे तिथे एक आपण करू शकतो. त्याचबरोबर जी इलेक्ट्रिक वाहन आहेत सर, म्हणजे सध्या शासन प्रोत्साहन देत आहे फेम योजना आहे दोन हजार पंधराची त्यानुसार सर. आणि मग वाहनं सुद्धा जर म्हणजे जे चार्जिंग स्टेशन आहे ते जर सोलर पॅनेलवर आपण चालवले तर तिथं सुद्धा बरीचशी म्हणजे जी ऊर्जा आहे शासनाची, म्हणजे इंधनाचा खर्च सुद्धा वाचू शकतो, म्हणजे आयातीचा खर्च सुद्धा तो पण.
ओके.
हो, म्हणजे इंधन प्लस.
नाही, पण यात तुम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही काय करणार?
सर, माझं काम असं असेल की ज्या शासनाच्या योजना आहेत या सर्व त्याची अंमलबजावणी करणं, त्याचबरोबर प्रोत्साहन देणं, म्हणजे नागरिकांना पण जागृत करणं हे माझं काम असेल सर.
तुझा पी एम कुसुम आहे तर तुम्ही कसं प्रोत्साहन देणार?
हो सर, मला प आपण पदाचं उदाहरण दिलं तर
की डेप्युटी कलेक्टर?
अ, सर, जे माझे अ, म्हणजे कनिष्ठ अधिकारी असतील तर त्यांना पण मार्गदर्शन करेल मी. अ, म्हणजे अ, समजा कृषी अधिकारी असतील तर त्यांना अ, अ, त्यांची बैठका घेऊन त्यांना शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यास अ, त्यांना सांगेल. त्याचबरोबर शासन आपल्या दारी अ, त्या योजनेअंतर्गत आपण अ, ह्याचं कसं प्रोत्साहन देऊ शकतो, शेतकऱ्यांना माहिती कशी देऊ शकतो, जेणेकरून ते सोलर पॅनलचा उपयोग वाढवतील. अ, तर असे अशा पद्धतीने सर मी करू शकतो.
ओके. <clears throat> आणि तिसरं शेवटचं ती शिक्षण, त्यात तुम्ही काय करू शकता?
हो, म्हणजे अ, सर, मला असं वाटतं की जे नवीन शैक्षणिक धोरण आहे तर त्याची अंमलबजावणी कशी होईल अ, या दृष्टिकोनातून सर मी प्रयत्न करेल.
काय काय करायचं त्याच्यासाठी, काय करावं लागेल?
अ, सर, जे गट शिक्षण अधिकारी असतात किंवा किंवा ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर असतात, त्याचबरोबर म्हणजे हे सर्व शिक्षण अधिकारी, अ, त्याचबरोबर अ, जे शाळा आहेत अ, त्यांचे शिक्षक, तर यांच्या सर्वांच्या बैठका घेणं, त्याचबरोबर जे पालक असतात, विद्यार्थी आणि अ, जी शिक्ष शाळेची जी व्यवस्थापन समिती असते सर, तर या- म्हणजे ह्या बैठकीद्वारे अ, म्हणजे बालकामध्ये विकास कसा करता येईल, म्हणजे बालपणीच अ, जे समजा तीन ते सहा वयोगट असतो अ, किंवा अ, अ, म्हणजे प्राथमिक अवस्थेमध्ये त्यांना, मग त्यामध्ये त्यांना प्रत्येक शाळेमध्ये स्पोर्टच्या सुविधा, अ, त्याचबरोबर अ, क्रीडांगण म्हणजे ज्या पायाभूत सुविधा असतात अ, त्या प्रत्येक शाळेमध्ये यायला हव्यात, म्हणजे जेणेकरून आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल असेल, अ, सादरीकरण कौशल्य असतील किंवा इतर कला कला कौशल्य असेल, हे सर्व गोष्टी जर त्यांना मिळाल्या तर त्यांचा व्यक्तिमत्व विकास होईल. आणि अ, जर आपण आठवीपासूनच जर त्यांना व्यावसायिक शिक्षण दिलं तर जी बेरोजगारीची भविष्याची समस्या आहे सर, अ, त्याची अ, म्हणजे तशी ती समस्या निर्माण होणार नाही.
पण आठवीपासून शाळा सोडायला प्रोत्साहन द्यायचं?
अ, म्हणजे कसं आहे सर, ज्या शाळा आहेत तर जसं I T I कॉलेजमध्ये अ, जसं जे अ, म्हणजे प्रॅक्टिकल सेटअप असतात सर, तसेच आपण प्रत्येक शाळेमध्ये जर प्रॅक्टिकल सेटअप्स आणले तर त्यांना अ, तो अनुभव मिळेल सर शाळेमध्ये.
ओके.
Yes, मला असं वाटतं.
तुम्ही ग्रॅज्युएशन दोन हजार बाराला कंप्लीट केलं, बरोबर आहे?
हो सर.
अं, कोणत्या ट्रेडमध्ये झालंय तुम्ही ते सांगितलंच नाही तुमच्या याच्यामध्ये.
अ, सर, बी इन इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये.
इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये झालेलं आहे. ओके. आणि बारा ते पंधरा कोणत्या कंपनी जॉब केला तुम्ही?
अ, सर सॅ सँकी कंट्रोल्स प्रायव्हेट लिमिटेड आणि G T S controls energy private limited.
कुठे आहे त्या लोकेटेड?
अ, सर, एक पहिली कंपनी तळेगावमध्ये, अ, पुण्यामध्येच, अ, भोसरीजवळ, आणि दुसरी कंपनी ठाण्यामध्ये वागळे इंडस्ट्री.
ज्याप्रमाणे कम्प्युटर इंजिनिअरिंग असेल किंवा मेकॅनिकल सुद्धा एका काळी खूप खूप ग्लोरीफाय झाली, इलेक्ट्रिकल होती, नंतर इलेक्ट्रॉनिक्स आली, त्यानुसार इन्स्ट्रुमेंटेशन कधी असं ग्रीप पकडली नाही या फील्डनी असं वाटतं तुम्हाला? का नाही झालं असं?
अ, सर, म्हणजे त्याचे कॉले हे जे इन्स्ट्रुमेंटेशन ब्रांच आहे हे फार कमी कॉलेजेसमध्ये आहे.
ते पण असं घ्यायची क्रेज सुद्धा नाही ना. प्रत्येक कॉलेजमध्ये पहिले मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स हे सगळ्या जागा भरल्या जातात, त्यानंतरच लोक इन्स्ट्रुमेंटेशनला प्रिफर करतात ना.
हो.
जर डिमांड असती तर कॉलेजने डिमांड केली असती समजा त्याच्यामध्ये, तसं का?
काय बेसिक नेचर लॅगिंग वाटतं तुम्हाला इन्स्ट्रुमेंटेशन?
सर, म्हणजे मला असं वाटतं की ती हायब्रिड ब्रांच आहे सर, म्हणजे अशी कोर ब्रांच नाही ती. आणि त्याचबरोबर म्हणजे जे कंपन्यामध्ये
इलेक्ट्रॉनिक्स सुद्धा हायब्रिडच आहे. इलेक्ट्रॉनिक्स काय अशी कोर नाही ना, इलेक्ट्रिकल कोर आहे पण इलेक्ट्रॉनिक्स कोर नाही. पण ती जितकी ग्लोरिफाय झाली अशी काय इकडे होऊ शकली नाही.
सर मला असं वाटतं की कंपनीमध्ये पण जी मागणी असते ना सर, ती पण कमी, म्हणजे इन्स्ट्रुमेंट समजा केमिकल कंपनी असेल जिथं इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर दहा लागत असेल तर इन्स्ट्रुमेंटेशन एकच लागतो सर, म्हणजे म्हणजे मागणी पण कमी आहे.
हां. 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 डिमांड इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये काय काय असतं? बेसिक फाउंडेशन काय इन्स्ट्रुमेंटेशन?
सर समजा एखादी सिस्टीम असेल, लेवल कंट्रोल सिस्टीम किंवा फ्लो कंट्रोल सिस्टीम, तर ती ॲटोमॅटिक कंट्रोल करणं म्हणजे सेन्सर ट्रान्सड्युसरचा उपयोग, हो ॲटोमेशन ॲटोमेशन करणं त्यामध्ये, म्हणजे सेन्सर आणि ट्रान्सड्युसर वापरणं, त्यानंतर कंट्रोल पॅनल्स असतात त्यामध्ये आणि वॉल्स वगैरे पायपिंग सिस्टीम वापरणं पण कंट्रोल करतो त्यामध्ये, म्हणजे ॲटोमॅटिक करणं कोणतीही सिस्टीमचं.
ऑटोमेशन. हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्यासाठी एक इंजिनियर असतो इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर, म्हणजे पूर्ण त्याचा मेंटेनन्स पाहण्यासाठी आणि सर्व्हिसिंग करण्यासाठी.
हम्म. बट मेनली काम मेंटेनन्स किंवा ते बघण्याचंच आहे, सिस्टम बघण्याचं, बाकी असं हे नाही.
हो हो
दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस टोटल सात वर्षांचा कालावधी झालेला आहे.
हो
काय वाटतं तुम्हाला, सात वर्ष जर तुम्ही तेच तुमच्या एखाद्या टेक्निकल फील्डमध्ये घालवले असते, काय केलं असतं तर थोडं तुम्ही आणखी काही चांगलं हे जाऊ शकले असते समजा याच्यामध्ये. आज ग्रॅज्युएशन होऊन तुम्हाला बारा वर्ष अकरा वर्ष होत आहेत, कुठेतरी आपण गमवलंय काहीतरी असं फील होतं मनात कधी कधी वाटतं?
सर, काही वेळेस वाटतं, म्हणजे कोविडचा काळ आला होता त्यावेळेस वाटत होतं, आणि समजा काही आंदोलनं झाली मुलांची आणि म्हणजे एक्झाम जर पुढे ढकलल्या तर म्हणजे एक्झाम जर वेळेवर झाले तर नाही वाटत सर, कारण याच्यातून बरंच काही शिकायला सर मला मिळालं.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे जो माझा पूर्वी जो व्यक्तिमत्व विकास होता तर ह्या अभ्यासातून पण मी म्हणजे बरंच काही शिकलो सर, म्हणजे प्रत्येक विषयातून.
हम्म.
आणि
यंदा सिलेक्शन नाही झालं तर प्लॅन बी आहे तुमच्याकडे काही?
हो सर, समजा राज्यसेवेतून जरी कदाचित नाही झालं तरी म्हणजे मी पी एस आय दोन हजार वीस पण दिलेली आहे.
हम्म. ओके.
हो, आणि सर जरी समजा पी एस आय पण नाही झालं तरी
पण एका एम एन सी मध्ये किंवा कंपनीमध्ये जॉब केलेला इंजिनियर नंतर मग पी एस आय म्हणून जॉईन होतोय, हे कुठेतरी तुम्हाला वाटत नाही?
हो हो नक्की सर.
हां.
सर मग तसा अनुभव पण आहे, त्यामुळे पुन्हा मी कंपनीसुद्धा म्हणजे त्या क्षेत्रात सुद्धा जाऊ शकतो सर, जरी कदाचित अपयश आलं.
इतक्या गॅप नंतर जाणार? शक्यच नाही इतक्या गॅप नंतर कंपनी एक्सेप्ट करणं.
सर <laughs> सुरुवातीला सर कमी पगारावर घेतील, परंतु एकदा
का घरी घरी शेती वगैरे नाहीये?
शेती आहे सर, परंतु कोरडवाहू शेती
बरोबर. कुठल्या गावांना आले तुम्ही?
सर, गटेवाडी, पारनेर तालुका, म्हणजे और जिल्हा अहमदनगर सर.
जिल्हा? नगर. अच्छा. पण नगर जिल्हा तर ॲग्रिकल्चर खूप चांगलं आहे असं म्हणतात नगर जिल्ह्याचं.
हो सर, म्हणजे उत्तरेकडचा जो भाग आहे त्यामध्ये नद्यांचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे प्रवरा नदी किंवा मुळा नदी, मग तिकडे चांगलं आहे सर.
हां हां. हम्म.
पण जो आमचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजे पारनेर, कर्जत, श्रीगोंदा हे जे तालुके आहेत इथे नद्यांचं प्रमाण नाही.
मग जी मागणी चालली की अहमदनगर जिल्ह्याचं विभा विभाजन करा आणि अन्याय होतोय, कारण एका भागावरती अन्याय होतोय, दुसऱ्या भागावरती हे होतोय, तर तुम्हाला वाटतं ती जेन्युइन मागणी आहे?
हो अ, नक्कीच सर, मला असं वाटतंय अ, विभाजन व्हायला हवं, जेणेकरून दक्षिणेकडचा पण विकास होईल आणि अ, अ, जो प्रशासनावरचा म्हणजे क्षेत्रफळ मोठं आहे सर आधीच, आणि त्यामुळे प्रशासनावरचा ताण पण कमी होईल आणि नागरिकांना पण अ, म्हणजे समजा दूर मुख्यालयाच्या ठिकाणी जायचं असेल तर तो एक ताण वाचेल आणि प्रशासन जलद पण होऊ शकतं सर आणि दक्षिणेकडचा विकास पण होईल, म्हणजे जे जे समस्या त्या.
अच्छा. दक्षिणेकडचा विकास होईल. हां, हां. अच्छा. अच्छा, अच्छा. तुम्ही अभ्यासामार्थ करण्यासाठी पुण्यातच राहतात की गावी राहता?
अ, सर मी गावाकडेच अभ्यास करतो. अ, मी अ, फक्त मॉकसाठी पुण्यामध्ये अभ्यास, मॉक इंटरव्ह्यू देण्यासाठी, म्हणजे घरीच करतो, कधी प- झाडाखाली पण करतो, शेतामध्ये असं.
ओके.
आणि मदत पण करू, म्हणजे शेतामध्ये मदत पण करतो एक दोन तास रोज.
अच्छा. तुमचे आयडल पर्सन कोण आहेत आयुष्यातले?
अ, सर माझी आई मा आयडियल पर्सन आहे सर.
अच्छा.
अ, त्यानंतर काही अ, समाजसुधारकांचा पण थोडा प्रभाव आहे माझ्यावर, जे जसे की महात्मा फुले, आंबेडकर आणि शाहू महाराज यांचा.
अच्छा.
पण आई सर्वाधिक प्रेरणादायी माझ्यासाठी. हो हो.
आईशी आईचं जीवन की का? कारण?
अ, सर ती मेहनती म्हणजे हाऊसवाईफ सर्व पाहून ती शेती पण करते, म्हणजे दोन्ही कामं पाहते आणि त्यामुळे ते एक हार्डवर्किंग कॅपॅबिलिटी माझ्यामध्ये आली आणि प्रामाणिकपणे तिच्यामध्ये, म्हणजे तो प्रामाणिकपणा पण माझ्यामध्ये आला सर, असं मला वाटतं.
ओके. हं, हं. अच्छा.
तुम्हाला असं वाटतंय का की प्रशासनामध्ये भ्रष्टाचारामध्ये वाढ झाली आहे?
अ, हो नक्कीच अ, सर, म्हणजे वाढ झालेली दिसते तशी म्हणजे अहवालावरून.
काय उपाय, काय करता येईल याच्यावर?
अ, सर मला असं वाटतं की जे तंत्रज्ञान आहे म्हणजे ई गव्हर्नन्स असेल अ, किंवा इतर I C टींचा उपयोग, जे पोर्टल्स वगैरे यूज होतोय, तर त्यांचा उपयोग जेवढा जास्तीत जास्त होईल अ, अ, त्यानुसार पण कमी होऊ शकतं, म्हणजे तंत्रज्ञानाचा उपयोग करून.
उलट तो वाढलाय आणि मग वाढ झाली आहे. तंत्रज्ञानाचा वापर वाढल्यानंतरच भ्रष्टाचारामध्ये वाढ झाली दिसते.
येस सर, मला असं वाटतं भ्रष्टाचार म्हणजे पूर्वीपासूनच आहे, परंतु अ, जे कारवाईंचं प्रमाण मला असं वाटतं वाढलेलं असेल कदाचित, अ, त्यामुळे म्हणजे तसं म्हणजे आपला अ, सर तसं निश्चित सांगणं जरा कठीण कठीण वाटते सर, म्हणजे भ्रष्टाचारात वाढ झाली की, पण त्याच्या कारवाया नक्कीच वाढल्यात सर, म्हणजे जे अँटी करप्शन ब्युरो आहे यांच्या कारवायांचं प्रमाण वाढले सर, तर त्यामुळे
म्हणजे वाढ झाली नाहीये. हं, हं. ओके. <clears throat> तुम्हाला असं काय वाटतं की तुम्हाला तुमच्याकडनं असं काही पॉईंट वाटतो का की हे केलं पाहिजे की ज्याच्यामुळे भ्रष्टाचार कमी होईल?
अ, सर मला असं वाटतं की अ, ही शिक्षण व्यवस्थेतच आपण बदल करायला हवेत. अ, जे धोरणात पण नमूद आहे की जे नैतिक मूल्य आहे सर ते लहानपणीच बालकांच्या म्हणजे त्यांना बिंबवली पाहिजेत. अ, त्याचबरोबर अ, व्यावसायिक दृष्टिकोन जर असेल सर तर ते मग अ, बेरोजगारी होणार नाही आणि इकडे पण जास्त वळणार नाही सर, म्हणजे ते उद्योग सुरू करतील असं मला वाटतंय. आणि अ, अ, मला असं वाटतं सर व्यक्तींचा व्यक्तीच्या स्वभावावरून ठरतं, म्हणजे अ, हे जे भ्रष्टाचार असेल तर स्वभावच मग.
व्यक्तीवर आधी काम केलं पाहिजे का व्यवस्थेवर?
Sorry sir.
भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आधी व्यक्तीवर काम केलं पाहिजे की व्यवस्था नीट लावून घेतली पाहिजे?
सर मला असं वाटतं की व्यक्तीवरच काम केलं पाहिजे सर आपण,
हं.
कारण जर तरुण पिढी जर आप- आत्ताची जर आपण बदलवली सर तर भविष्यात भ्रष्टाचार कमी होईल असं मला वाटतं, म्हणजे त्याचा दीर्घकालीन फायदा होऊ शकतो.
ओके.
कारण अ, व्यवस्था सर व्यक्तीनुसारच चालते, म्हणजे स्वभावानुसारच सिस्टीम बदलत असते सर असं मला वाटतं.
कुप्रशासन हा जास्त धोकादायक प्रकार आहे की भ्रष्टाचार?
सर मला निश्चित निश्चित नाही सांगता येत सर.
ओके. तुमच्या कोरडवाहू शेतीत तुम्ही कुठली पिकं घेता?
सर, खरीप पिकामध्ये आम्ही ग मूग घेतो आणि काही इतर कडधान्य घेतो आणि रब्बीमध्ये ज्वारी आणि हरभरा घेतो.
ओके.
हो.
किती एकर आहे?
साडेतीन ते चार एकर आहे सर. त्यामध्ये काही डोंगर आहे आणि मग काही अडीच ते तीन एकर म्हणजे असे कोरडवाहू शेती, म्हणजे पाऊस जर असेल तर, विहिरीला पाणी असेल तर मग पिकं घेतो.
एम एस पी मिळतो तुम्हाला?
एम एस पी नाही सर, एम एस पी नाही. ज्वारी आणि
का नाही मिळत?
सर जे जे ए पी एम सी असतात तर त्यामध्ये जे नाफेडचं जे खरेदीचे जे काही व्यवहार ते चालू नसतात. जर आंदोलन वगैरे
मग तुम्ही कधी मागणी नाही केली कधी?
मागणी करतात सर शेतकरी सर्वच, परंतु नाही करत. म्हणजे त्याचं जर जास्तच आंदोलनं झाली किंवा गहू किंवा तांदूळासारखे जे पिकं असतात जे मोठ्या प्रमाणावर असतात सर, त्यांनाच एम एस पी मिळते. म्हणजे त्याच वेळेस
त्यांना तरी एम एस पी आहे इकडे तुमच्याकडे?
सर जास्त उत्पादन होत नाही सर तांदूळ आणि गव्हाचं.
नाही, समजा केलं तर आहे तिथे एम एस पी मिळतोय?
नाही नाही सर, म्हणजे लोक बाहेरच विकतात म्हणजे व्यापाऱ्यांना.
एम एस पीचा कायदा केला पाहिजे का?
सर म्हणजे आधीच म्हणजे आधीपासूनच एम एस पी दिली जाते म्हणजे शासनाकडून.
कुठे तुम्हाला मिळते?
सर मुगाला म्हणजे दोन हजार सतरा साली मुगाला मिळाली होती, म्हणजे त्यावेळेस फक्त म्हणजे आर्द्रता वगैरे त्यांनी हे केलं होतं, नाफेड चालू झालं होतं त्यावेळेस, पण त्याच्यानंतर नाही झालेलं, कारण त्यांना क्वालिटी पण लागते सर. समजा पावसात जर भिजलं असेल एखादं पीक तर मग ते नाही घेत, खरेदी नाही करत.
पण सतरा ते तेवीस क्वालिटी मूग नाही बनत आहे म्हणजे?
हो,
नाही बनत आहे.
क्वालिटी नाही बनलं सर.
असं नाही, सतरा ते तेवीस व्हाईट क्वालिटीचा मूग बनतोय.
हा म्हणजे काय झालं सर, पावसाचं जे प्रमाण आहे ना सर, म्हणजे मान्सून उशीर येतो आणि त्यामुळे नेमकं पावसामध्येच मुगाचं पीक येतं आणि मग कमी जास्त होतो सर पाऊस, आणि मग ते मूग हे पाण्यातच भिजून जातो, त्याच्यामध्ये क्वालिटी डाऊन झालेली आहे असं होतं सर.
अच्छा. भारत अमेरिका दौऱ्यातला कुठला सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला वाटतो की जो भारतासाठी फायदेशीर ठरला आहे?
सर मला गुंतवणुका महत्त्वाच्या वाटतात.
कुठली?
जे टेस्ला कंपनीची आहे, त्याचबरोबर गुगल कंपनी.
पण टेस्ला तर फायनल नाही झालं आहे, तुझी चर्चा चालली आहे.
हो सर, हो फायनल नाही झालं सर.
मग त्याचा उपयोग?
एक सशस्त्र ड्रोनबाबत आहे सर, मग त्या त्याबाबत करार झालेला आहे.
सशस्त्र ड्रोन, मग ते करार झाला की झा व्हायचा आहे?
हो. नाही, करार झालेला आहे सर, मला निश्चित आकडा आठवत नाही तो, परंतु सशस्त्र ड्रोन आपण खरेदी करणार आहोत
कुठल्या देशाने असं ठरवलं की आपण ड्रोनमधली महासत्ता बनायचं माहिती आहे?
सर. नाही आयडिया सर.
भारतानेच ठरवलं आहे. मग ड्रोन घ्यायची गरजच काय?
हो येस सर, काही तंत्रज्ञान आपल्याकडे कमी आहे, जे जे आधुनिक तंत्रज्ञान आहे, तर ते आपण शेअरिंग करणार आहोत आणि मग त्यानंतर उत्पादन भारतामध्येच त्याचं सुरू होईल सर,
ओके,
अशा पद्धतीने.
ठीक आहे, ठीक आहे.
Thank you sir.